नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार की नाही या बातम्या गाजत असताना आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झालेली आहे. भेट कुठे होते, कशी होते, किती वेळ होते या गोष्टीसुद्धा मीडियाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असतात. आजची भेट जी झाली आहे ती लँड्स एंड या पंचतारांकित हॉटेलात झालेली आहे आणि या दोन नेत्यांची तासभर चर्चा झालेली आहे. लक्षात घ्या, यापूर्वीच्या ज्या भेटी होत्या, देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या घरी गेले, कधी राज ठाकरे सुद्धा सह्याद्रीवर गेलेत किंवा वर्षावर गेलेत, तेव्हा देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांची भेट काही नवीन नाही. पण उद्धव आणि राज एकत्र येणार की नाही ही चर्चा सुरू झालेली असताना आज अचानक नियोजित कार्यक्रम ठरलेला नसताना देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेणं याला एक राजकीय अर्थ आहे आणि नेमकं होतंय काय हा प्रश्न सगळे विचारतायत. एक तासभर भेट झाली, भेटीत चर्चा काय झाली हे कोणताही पत्रकार या क्षणाला सांगू शकत नाही, कारण तिथे देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे दोघंच होते. परंतु तासभर चर्चा झाली असं म्हटलं जातंय. या भेटीचा अर्थ काय? या भेटीचा अर्थ एकच आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती रोखण्याचा भाजप प्रयत्न करतंय, किंवा दुसरा एक अर्थ निघू शकतो, तो आहे की नाही याचा अंदाज घ्यावा लागेल. पण राज ठाकरे हे कोणतीही शक्यता अजून नाकारता येत नाहीयेत आणि उद्धव ठाकरेंवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. उद्धव ठाकरेंनी अजून राज ठाकरेंना फोन केलेला नाहीये. मनसे नेत्यांनी जी वक्तव्य केली आहेत त्यानुसार यावेळी उद्धव ठाकरेंच्या फोनची राज ठाकरे वाट बघतील असं सांगितलं जात आहे. पण उद्धव ठाकरेंनी फोन केल्याशिवाय राज ठाकरे त्यांना थेट प्रतिसाद देतील असं दिसत नाहीये, कारण पूर्वी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचा अपमान केलाय असं मनसे नेत्यांचं म्हणणं आहे. अजून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार की नाही हे नक्की झालेलं नाहीये. शिवसैनिकांची मनसैनिकांची भावना आहे की ही युती व्हावी, ही गोष्ट वेगळी, पण युती होण्याच्या आधी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या सगळ्या राज ठाकरे करतायत. मीडिया मॅनिप्युलेशनमध्ये राज ठाकरे यांचा हात कुणीही धरणार नाही. त्यामुळे आजची देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची बैठक हे सुद्धा एक मीडिया मॅनिप्युलेशन असेल तर त्यामध्ये आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. उद्धव ठाकरे तातडीने फोन करत नाहीत राज ठाकरेंना. राज ठाकरे या भेटीतून उद्धव ठाकरेंना असंही सुचवू इच्छित असतील की तुम्ही जर आपण एकत्र येण्यामध्ये रस घेणार नसाल किंवा तत्पर नसाल तर मी पुन्हा एकदा भाजपबरोबर जाऊ शकतो, मी पुन्हा एकदा शिंदेबरोबर जाऊ शकतो. एक गोष्ट स्पष्ट आहे की कोणताही राजकीय पक्ष किंवा राजकीय नेता स्वतःचा फायदा बघणार. तेव्हा जर उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेल्याने जो फायदा मनसेचा होणार आहे त्यापेक्षा जास्त फायदा हा भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे किंवा महायुतीबरोबर गेल्याने होणार असेल, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष, तर राज ठाकरे तो मार्ग निवडतील, यामध्ये काही शंका नाही. केवळ एक भावनिक मुद्दा आहे म्हणून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील यामध्ये काही अर्थ नाही आहे. याचं कारण त्यामध्ये एक राजकीय व्यवहार सुद्धा आहे हे लक्षात घ्या. आणि राजकीय व्यवहार हा उद्धव ठाकरेंबरोबर जाण्याने होणार असेल किंवा महायुतीबरोबर जाण्याने होणार असेल, फायद्याचा व्यवहार कोणता आहे याचा राज ठाकरे निश्चितपणे विचार करणार. आणि उद्धव ठाकरे राज ठाकरेंना या क्षणाला तर असं काही म्हणू शकत नाही की तुम्ही देवेंद्र फडणवीसांना भेटू नका वगैरे वगैरे वगैरे. याचं कारण अजून उद्धव आणि राज यांच्या युतीचं अधिकृत सुतोवाच झालेलं नाही आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे आजची बैठक हा दबावनीतीचा परिणाम असू शकतो किंवा भाजपवाले राज ठाकरेंना नवं गाजर दाखवतायत असाही त्याचा अर्थ असू शकतो. नाहीतर रेग्युलर कार्यक्रमामध्ये नसताना फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घ्यावी याला अर्थ काय आहे? आता महापालिका निवडणुका होणार हे नक्की झालेलं आहे, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरला होणार आहे. मुंबईमध्ये पूर्वीप्रमाणे एका वॉर्डमधून एकच नगरसेवक निवडला जाणार आहे. पण उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना त्यांनी प्रभाग रचना जी केली होती ती 236 वॉर्डची केली होती, तशी होणार नाही, 227 वॉर्डचीच होईल असं या सरकारने सांगितलेलं आहे. इतर ठिकाणी म्हणजे मुंबई बाहेर ठाणे असेल, नागपूर असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणी, पिंपरी चिंचवड असेल, या सर्व ठिकाणी 4 सदस्यीय प्रभाग रचना असेल, म्हणजे एका प्रभागातून 4 नगरसेवक निवडून जातील हे लक्षात घ्या. आज असं म्हटलं जातंय की मुंबई बाहेर याचा फायदा हा सत्ताधारी पक्षाला होईल, म्हणजे भाजपला होईल, त्या पाठोपाठ शिंदेना होईल, ठाणे वगैरे एरियामध्ये जिथे शिंदेचा प्रभाव आहे त्या पाठोपाठ अजित पवारांना होईल. मागच्या निवडणुकीतही तुम्ही जर बघितलं तर या 4 सदस्यीय म्हणजे 4 नगरसेवक एका प्रभागातून निवडून जाण्याच्या पद्धतीचा फायदा हा सत्ताधारी पक्षाला झाला होता. पण मुंबईत काय होणार आहे आणि जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर त्याचा किती फटका भाजपला किंवा महायुतीला बसणार आहे हेही तपासायला पाहिजे. आजच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर मी तुमच्या नजरेमध्ये एक सर्वे आणून देऊ इच्छितो. हा सर्वे 2 दिवसांपूर्वी मुंबई तक या वेब पोर्टलने प्रसिद्ध केला होता आणि विकली वाईब्स नावाच्या संस्थेने तो केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावर मुंबई तकमध्ये साहिल जोशी यांनी विश्लेषणही केलं होतं. हा सर्वे काय बघा, मग तुम्हाला आजच्या भेटीचं महत्त्व कळेल. हा सर्वे असा आहे की मुंबईमध्ये महापालिका निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये प्रत्येक पक्ष जर स्वतंत्रपणे लढला तर कुणाला किती मतं पडतील? भाजपला 31% मतं पडतील असा हा सर्वे दाखवतो. भाजपला सर्वात जास्त मतं मुंबईमध्ये पडतील असं हा सर्वेमध्ये म्हटलेलं आहे, 31% मतं. पण तुम्हाला जर असं वाटत असेल की उद्धव ठाकरेंची फार पिछेहाट झाली आहे तर तसं काही नाही आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 23.9% म्हणजे जवळजवळ 24% मतं पडतील असा हा सर्वे सांगतो. त्यानंतरची मतं जी आहेत ती मनसेला पडतायत 11.2%. काँग्रेसला जी मतं आहेत ती 10.3% आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फक्त 6.3% मतं पडतायत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा काही प्रभाव मुंबईवर नाही आहे. हे पूर्वी विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये सिद्ध झालेले आहेत. भाजपच्या मतांवर त्यांचे लोक निवडून आलेले आहेत. या निवडणुकीमध्ये स्वतंत्रपणे लढले हे लोक, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फक्त 6.3% मतं मिळत आहेत. भाजपला 31%. पुन्हा एकदा सांगतो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 23.9%, मनसेला 11.2% आणि काँग्रेसला 10.3% आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 6.3%. भाजपचं धाबं का दणाणलं असेल मी तुम्हाला सांगतो. याचं कारण या सर्वेमधली उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची आणि मनसेची मतं एकत्र केली तर ती 23 आणि 10 33 आणि 1 34, 35% जवळ जातात. लक्षात घ्या, भाजपची मतं 31% आहेत, या दोन भावांची मिळून मतं 35% जातात. पण या सर्वेमध्ये आणखी एक प्रश्न विचारलेला आहे, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर तुम्ही कुणाला मतं द्याल किंवा कुणाला किती टक्के मतं पडतील? तर यामध्ये असं दिसतंय की उद्धव आणि राज ठाकरे यांना जी मतं पडणार आहे शिवसैनिकांची किंवा त्यांच्या चाहत्यांची, त्यामध्ये 52.1% मतं उद्धव आणि राज ठाकरे यांना पडतील हे लक्षात घ्या. आणि शिंदे यांच्या शिवसेनेला फक्त 26% मतं पडतील आणि 21% लोक सांगता येत नाही असं सांगतायत. पण उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर 52.1% मतं मिळतील. म्हणजे उद्धव आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याचा प्रभाव हा या निवडणुकीवर पडणार आहे. येणार आहेत की नाही आपल्याला माहिती नाही, भाजप त्यांना रोखणार आहे की नाही माहीत नाही. आजच्या बैठकीतून काय निष्पन्न होत आहे पुढच्या काळात कळेल. पण उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर किमान मराठी बहुल भागामध्ये त्या दोघांचा प्रभाव राहील आणि 52% मतं त्यांना मिळतील. त्यामुळे अर्ध्या जागा, जवळजवळ अर्ध्या जागा, 227 पैकी अर्ध्या जागांवर मराठी भाषिकांचा प्रभाव आहे, तिथे राज आणि उद्धव यांचा प्रभाव राहील हे लक्षात घ्या. भाजपला काळजी का वाटत असेल तर या गोष्टीची वाटते, राज आणि उद्धव एकत्र आले तर भाजपच्या घोड्याला रोखू शकतात, शिंदेंचा प्रभाव पडत नाही. जर राज ठाकरेंना वेगळं केलं उद्धव ठाकरेंपासून तर राज ठाकरे आणि शिंदे मिळून मराठी मतं फोडू शकतात आणि त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. भाजपचा प्रभाव हा अमराठी प्रभागात आहे हे लक्षात घ्या. 227 जर प्रभाग असतील तर अर्ध्या प्रभागामध्ये हा अमराठी मतदारांचा प्रभाव आहे, तिथे भाजप बळकट आहे, तिथे भाजप मोठ्या प्रमाणावर जिंकू शकतो. गेल्या वेळेला सुद्धा 2017च्या निवडणुकीमध्ये भाजपला 82 जागा मिळाल्या होत्या आणि शिवसेनेला 84 जागा मिळाल्या होत्या. भाजप विरोधी पक्षांच्या मदतीने शिवसेना सत्तेवर आली होती, यामध्ये काँग्रेसही होती, यामध्ये समाजवादी पक्षही होता, हे लक्षात घ्या. गेल्या वेळेलाही अमराठी मतं ही भाजपच्या बाजूने वळलेली आपल्याला दिसत होती. त्यामुळे भाजपला ही चिंता वाटणं स्वाभाविक आहे की जर राज आणि उद्धव एकत्र आले आणि या सर्वेमध्ये प्रमाणे 52% मतं जर त्यांच्या बाजूला असतील तर मुंबई महापालिकेची सत्ता काबीज करण्याचा आपला जो प्लॅन आहे, आपली जी योजना आहे त्यामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. साहजिकच फडणवीस राज ठाकरे यांना काहीतरी गाजर दाखवून त्यांनी उद्धव ठाकरेंबरोबर युती करू नये असा प्रयत्न करत असतील, ही शक्यता आहे.
आता मुद्दा असा आहे की मुळामध्ये ही जी महायुती आहे फडणवीस, शिंदे, पवार यांची, ही एकत्र लढणार आहे का? तर फडणवीस असं सांगताय की एकत्र आम्ही लढू, जिथे आमचं एकमत होणार नाही तिथे मित्रत्वाच्या लढती होतील, फ्रेंडली फाईट्स होतील. आता कुठे मतभेद होण्याची शक्यता आहे? पुण्यामध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे, पिंपरी चिंचवडला मतभेद होण्याची शक्यता आहे, ठाण्यात डोंबिवलीमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. तिथे मित्रत्वाच्या लढती होतील असं एक पळवाट फडणवीस यांनी काढून ठेवलेली आहे. त्यामुळे अजून अशा मित्रत्वाच्या लढती किती होतील हे सांगता येत नाही. ठाणे, डोंबिवली, पुणे, पिंपरी चिंचवड इथे तर होणारच, याविषयी काही शंका नाही. भाजपचा प्रभाव नागपूरमध्ये आहे, तिथे कदाचित महायुती म्हणून हे एकत्र लढतील. मग त्यावेळेला भाजपवाले असं म्हणतील, इथे आमचा प्रभाव आहे, आम्ही तुमच्याबरोबर का जावं? आज मुंबई महानगरपालिका काबीज करणं हे भाजपच्या अजेंड्यावरचं पहिलं काम आहे, हे लक्षात घ्या. आजपर्यंत मुंबई महानगरपालिका काबीज करणं शक्य झालेलं नाही आहे त्यांना. 2012ला सुद्धा उद्धव ठाकरे यांना पराभूत करण्याची इच्छा होती भाजपची, ती शक्य झालं नव्हतं. 2017ला ते स्वतंत्रपणे लढले होते, तरीही शक्य झालं नव्हतं. भाजपला खूपच कमी फरकाने उद्धव ठाकरे जिंकले होते. म्हणजे भाजपला 82, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे उद्धव ठाकरेंना 84 असं जागा मिळाल्या होत्या. यावेळेला जरी उद्धव आणि राज एकत्र आले आणि त्यांची योग्य तडजोड झाली तर भाजपला रोखण्याचं काम कदाचित मुंबईत होऊ शकतं, म्हणून हा प्रयत्न चाललेला असा असू शकतो, हे लक्षात घ्या. हा जो सर्वे आलेला आहे अगदी सुरुवातीचा आहे, त्यावरून तरी असं दिसतंय. यामध्ये एकच गोष्ट चिंताजनक आहे की या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या विधानसभेच्या मतदारांच्या याद्या वापरल्या जातील असं निवडणूक आयोग सांगतोय. या विधानसभेच्या मतदार याद्यांबद्दल आधीच वाद निर्माण झालेला आहे. राहुल गांधींनी सांगितलेलं आहे, 5 महिन्यात 40 लाख मतदार कसे वाढले याचं आम्हाला उत्तर द्या, जे निवडणूक आयोगाने अजून दिलेलं नाही. त्यामुळे त्याच जर याद्या वापरल्या तर नवा वाद निर्माण होऊ शकतो. निवडणूक आयोगाला हा वाद हवा आहे का? मुंबई महानगरपालिकेमध्ये 10 लाख मतदार आहेत नवीन. आता जर जुन्या याद्या वापरल्या तर विधानसभा निवडणुकीनंतर जे नवे मतदार नोंदले गेलेले आहेत त्यांचा समावेश यामध्ये होणार नाही, म्हणजे त्यांच्यावरही अन्याय होऊ शकतो. सर्वपक्षीय बैठक बोलवून निवडणूक आयोगाने यातून मार्ग काढला पाहिजे अशी सूचना आहे. तिचा विचार निवडणूक आयोगाला करावा लागेल.
पण या निवडणुकीतली सगळ्यात इंटरेस्टिंग जी गोष्ट आहे, एकतर राज आणि उद्धव युती होते का आणि या युतीला रोखण्यात फडणवीसांना यश मिळतं का? आजच्या बैठकीवरून तेच दिसलेलं आहे. बघूया आपण काय होतंय पुढच्या काळामध्ये. कारण असं आहे की राजकारण कुठच्या दिशेला जाईल या क्षणाला काही सांगता येत नाही. राजकारणात एवढी विविध गाजरं असतात, कोणतं गाजर कोणाला आवडेल हेही सांगता येत नाही. पण मी जो सर्वे सांगितला त्यावरून भाजपच्या मनातली जी भीती आहे ती स्पष्ट झालेली आहे. फडणवीसांना अजून काही बैठका घ्याव्या लागतील जोपर्यंत राज आणि उद्धव बैठक होत नाही, राज आणि उद्धव संवाद होत नाही तोपर्यंत. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.